याचा अर्थ आम्ही शांत बसलो असं कुणीही समजू नका की आम्हाला बोलता येत नाही किंवा आमच्याकडे काहीच नाही मीडियामध्ये यायचं येऊन स्वतःचा प्रभाव निर्माण करणं तसं काही अवघड नाही पाच वर्ष राज्याचा विरोधी पक्ष नेता राहिलेलो आहे पण बीड जिल्ह्यामध्ये एक अतिसंवेदनशील घटना घडली आहे त्या घटनेचे जे हत्यारे आहेत त्यांना फासावर लटकवणं ही आमची जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीतून आणखीन वादाला वाद म्हणून कुठलीही गोष्ट नको म्हणून आम्ही गप्प बसतोय पण एक विषय शांत झाला की दुसरा विषय दुसरा विषय शांत झाला की तिसरा विषय हे नेमकं काय करायचंय माझी अंजलीताई बदनामी यांना माझ्यावर सातत्याने आरोप करण्याचे काम ज्यांनी कुणी दिले असेल माझ्यावर सातत्यानी आरोप करायचे काम ज्यांनी कुणी दिले असेल त्यांना व अंजलीताई दमान यांना माझ्याकडून शुभेच्छा आहे साप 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 म्हणून भूई थोपाटणं मीडियामधून सनसनाटी निर्माण करणं आणि एखाद्याचा मीडिया ट्रायल करून सबंध राजकीय आणि सामाजिक जीवन संपवणं हे एवढं सोपं नसतं त्यामुळं मला आजच्या दमानियांच्या आरोपाच्या बाबतीत एवढंच सांगायचं होतं धन्यवाद याचा अर्थ आम्ही शांत बसलो असं कुणी समजू नका की आम्हाला बोलता येत नाही किंवा आमच्याकडे काहीच नाही मीडियामध्ये यायचं येऊन स्वतःचा प्रभाव निर्माण करणं तसं काय अवघड नाही मी पाच वर्ष राज्याचा विरोधी पक्ष नेता राहिलेलो आहे पण बीड जिल्ह्यामध्ये एक अतिसंवेदनशील घटना घडली आहे त्या घटनेची जे हत्यारे आहेत त्यांना फासावर लटकवणं ही आमची जबाबदारी आहे त्या जबाबदारीतून आणखीन वादाला वाद म्हणून कुठलीही गोष्ट नको आम्ही गप्प बसतोय पण एक विषय शांत झाला की दुसरा विषय दुसरा विषय शांत झाला की तिसरा विषय नेमकं काय करायचंय माझी अंजलीताई बदनामी यांना माझ्यावर सातत्याने आरोप करण्याचे काम ज्यांनी कुणी दिले असेल माझ्यावर सातत्यानी आरोप करायचे काम ज्यांनी कुणी दिले असेल त्यांना व अंजलीताई दमानी यांना माझ्याकडून शुभेच्छा आहे साफ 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 म्हणून भुई थोपाटणं मीडियामधून सनसनाटी निर्माण करणं आणि एखाद्याचा मीडिया ट्रायल करून सबंध राजकीय आणि सामाजिक जीवन संपवणं हे एवढं सोपं नसतं त्यामुळं मला आजच्या दमानियांच्या आरोपाच्या बाबतीत एवढंच सांगायचं होतं धन्यवाद एक माझं म्हणणं हे की सत्ता पक्षातले माझ्या पक्षातले आणखी जे कोणा तुम्हाला माहिती आहे हे मी माझ्या पार्टीच्या प्लॅटफॉर्मवर येऊन पार्टीच्या डायसवर येऊन मी स्पष्टपणानं पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या समोर जे काय चाललंय ते सगळं सांगितलेलं आहे राज्याच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांना दोन्हीही आदरणीय उपमुख्यमंत्र्यांना जे जे काय चाललंय ते पण मी सांगितलेलं आहे